हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट आता मी आज तुम्हाला थोड्या थोड्या गोष्टी गावाकडे काय काय करतात, लोणचं भरायचं, परत बाकीचं ज्या ज्या थोडं थोडं आहे ना ते मी आज शूट करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे. चला मग.
तर आज मी तुम्हाला गावाकडची रेसिपी उडदाचं पिठलं तर याची रेसिपी दाखवणार आहे. याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या आहे त्या कुटून चांगल्या घेतल्या. हिरव्या मिरच्या आणि लसूण कुटून घेतलेला आहे. त्याच्यात त्या पाण्यातच तेल थोडंसं टाकलं, मीठ टाकलं आणि त्याला उकळी आण आल्यावर आपण हे उडदाचं पीठ आहे जे तर काळे उडीद असतात ना त्याचं पीठ आहे हे, तर ते पीठ आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि हे उडदाचं बेसन खूप छान लागतं बाजरीच्या भाकरींसोबत, खूप साधं एकदम तेलकट नाही. डाएटच्या लोक डाएट जे करतात ना त्यांच्यासाठी हे पिठलं खूप छान आणि इतकं टेस्टी लागतं ना, तर खरंच असं दिसायला वाटणार नाही पण खायला इतकं भारी लागतं ना. तर खूप जुने आधीचे लोक आहे ना हे बेसन खूप आधी करायचे. तर हे पिठलं तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि एकदम सोपं आहे. आणि ह्या लाटण्याने मस्त त्याला असं थोडं थोडं पीठ टाकून असं घोटून घ्यायचं आहे मस्त. आणि छान याला घोटून घेतल्यानंतर छान मग एक उकळी थोडीशी वाफ काढून घ्यायची आपल्याला. आणि हे बेसन आहे ना पटकन होऊन जातं, जास्त वेळ लागत नाही. तर इथं पाहू शकता असं गठोळ्या वगैरे मोडून घ्यायच्या. आधी असं लाटण्याने घेतलं ना घोटून, त्याच्यानंतर चमच्याने आपण त्याच्या ज्या छोट्या छोट्या असतील ना ज्या गठोळ्या झालेल्या त्यासुद्धा मोडू शकतो आपण. तर अशा प्रकारे ही जुने काळातील लोक हे बेसन, नागलीच्या नाचणीच्या ज्या भाकरी, तर खूप त्यांचं हे जेवण असायचं आणि खरंच खूप टेस्टी लागतं आणि मला आवडतं. मी गावाकडे आले की नेहमी माझ्या मम्मीला सांगते करायला. तर आज म्हटलं कर म्हटलं, मग असं बी मला दोन तीन दिवसात गावाला जायचं आहे म्हणून मग मम्मीने आज केलं. आणि इथे लाल मिरच्या होत्या ना म्हणून मग थोडंसं लालसर दिसतं, आणि तर हिरव्या मिरच्या राहिल्या का असे हिरवं कलर दिसतो याचा, ह्या बेसनाचा. तर इथं पाहू शकता थोडं हिंग पण ॲड केलेलं आहे. तर हिंगाने पण खूप छान चव येतं. आणि हे बेसन रेडी झालेलं आहे आपलं. आणि इथं बाजरीच्या भाकरीसुद्धा. तर आम्ही जेवण करतो आता. तर जेवण वगैरे झालं आणि आता लोणचं भरावं लागणार आहे. तर बरणी नेहमी माझी मम्मी ना आंब्याच्या पानांनी अशी घासते. तर हे आंब्याचे पानं कुटून घेत असते आणि आंब्याचे पानं कुटून त्या फक्त पानाने थोडं पण याचा वापर करत नाही साबणीचा. तर तर असं कुटून घेतं आणि साबणचा आपला वापर न करता ही बरणी घासायची. आणि इतकी भारी निघाली ना ही बरणी, तुम्हाला पूर्ण दाखवते व्हिडिओ मी. तर अशा प्रकारे जी आपण लोणचं भरतो ना ती बरणी अशी आंब्यांच्या पाण्याने घासून घ्यायची. आधी तर गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आधीचं जे लोणचं आहे ना आम्ही बरण्यांमध्ये काढून घेतलं आणि आता ही लोणच्याची बरणी मस्त तयार करून ठेवणार लोणचासाठी. तर इथं ना घासून घेणार आहे.
आणि आता कडक ऊन पडतंय म्हणून मस्त घासून वगैरे त्याला ऊन दाखवलं ना तर लोणचं मस्त वर्षभर खराब अगदी छान असतं, बुरशी लागत नाही, खराब होत नाही. अशा प्रकारे तुम्ही जर घासून ठेवली तर लोणचं भरण्याच्या आधी. आणि इथं पा पानांनी तसं घासून घ्यायचं, अगदी छान निघून जाते. तर ही बरणी नेहमी माझी मम्मी असं कधीच अशी साबण लिक्विड वापरत नाही घासण्यासाठी, तर ह्या आंब्याच्या पानांनी घासत असते नेहमी आणि त्याचा वाससुद्धा इतका भारी येतो ना, तर अगदी छान मस्त निघून गेलेली. तर तुम्ही पाहणार पुन्हा तेलकटपणा वगैरे असं वाटतं की आपण एखाद्या विम साबण किंवा एखाद्या लिक्विडनेच घासलेली आहे, अशी चकचकीत निघलेली आहे ही बरणी. तर मलासुद्धा एवढं माहीत नव्हतं, पण माझी मम्मी दरवर्षी अशी घासत असते. तर इथं पाहू शकता पूर्ण आंब्यांच्याच पानांचं असं कुटून घेतलं होतं दगडाने आणि त्यांनी ही अशी बरणी घासून घेतलेली आहे. तुम्ही पण लोणचं भरत असतील ना तर नक्की ही ट्रिक वापरा, आंब्याच्या पानाने घासून घ्या बरणीला आणि अगदी लोणचं कधीच खराब होणार नाही तुमचं, पूर्ण वर्षभर होईल असं. तर वर्षभर तुमचं लोणचं अगदी खराब होणार नाही. तर अशा प्रकारे ही बरणी घासून घ्यायची, मस्त निघते आणि तेलकट पण सर्व निघून जातं. चला मग पूर्ण दाखवते घासून झाल्यानंतर.
तर इथं मी आता पाहू शकता कपडे काढून आले. सकाळी लवकर मशीनला कपडे लावून दिले होते, तर कपडेसुद्धा होऊन गेले. आणि मस्त तुम्ही पाहिलं तर लोणचं भरायची बरणी अशा प्रकारे मम्मी क्लीन करत असते. एकदम छान ट्रिक आहे आणि आपल्याला काही कसलीही आपल्याला गरज नाही, फक्त आंब्याच्या पानांची गरज आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण बरणी क्लीन करून बघा आणि एकदा लोणचं भरा, तर तर ते लोणचं संपेपर्यंत अजिबात खराब होणार नाही आणि बुरशीसुद्धा लागणार नाही. तर अशा प्रकारे मम्मी करत असते, तर तुम्हीसुद्धा बरं ट्राय करून बघा. तर चला मी पटकन घरात आवरते, बाकीचे कामं पण आहे मला बरीचशी. नंतर आज घरातलं सर्व पसारा आवरून झाल्यानंतर नळाला पाणी आलं, सर्व टाक्या वगैरे भरल्या गेल्या. तर म्हटलं गाडी धुवून काढू, तर गाडीवर बरीचशी धूळ झालेली होती म्हणून म्हटलं मग गाडी धुवून काढू. तर इथं पाहू शकता मम्मी मी गाडी धुवून घेत आहे. तर वरती धूळ झालेली होती, पप्पा ते नेता कार सेंटरला, पण म्हटलं आता वरच्यावर आपण घरच्या घरी धुवून टाकू आणि कवर घालून देऊ. कवर पण वॉश करून टाकलं होतं मम्मीने, तर ते कवर आता गाडी सुकली की ते सुद्धा लावून देणार आहे. तर इथं गाडी वगैरे धुवून घेतली आम्ही, मस्त छान क्लीन केली आणि खूप सारी धूळ होती, तर म्हटलं दाखव मी धुवून घेते आणि छान गाडी वॉश केली. त्याच्यानंतर गाडी वॉश झाल्यानंतर लगेच मी बाल्कनीमध्ये पण प्लांटला सर्व झाडांना पाणी टाकून घेतलं आहे. आद्विक पण इथं पाहू शकता सारखं मध्ये मध्ये चालू आहे. तर सर्व प्लांट्सला मी झा पाणी टाकलं मस्त, कारण की खूप सुकून गेले होते, म्हटलं टाकून देऊ. तर सर्व प्लांट्स वगैरे आणि म्हटलं मग बाल्कनी पण स्वच्छ धुवून काढणार आहे. तर मी धूळ पण होते ना, सारखं वारा बिरा चालूच आहे सध्या, तर सर्व माती मातीचं होतं तिथे, तर त्याच्यामुळे मग मी आता ही सर्व बाल्कनी धुते आणि चला मी बोलते नंतर तुमच्याशी. गॅलरी धुवून टाकली आम्ही,
आता मी खेळणार इथे खेळतोय मी, हे बघ.
सर्व झाडांना पण पाणी टाकून दिलं. तर आज तुम्ही पाहिलं छान बरणी धुतली, बरं लोणच्याची बरणी कशी तयार करायची, परत गाडी वगैरे धुतली, गॅलरीसुद्धा क्लीन करून झाली. तर असं आजचं थोडंसं मी व्हिडिओ शूट केलेला होता.
मम्मीने लावा मला, मम्मीने.
तर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मग मला शाळा मारती, मला मोबाईल नाही देती.
तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.